नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या जयंती प्रसंगी उत्कृष्ट भाषण हा अत्यंत महत्त्वाचा यूट्यूब व्हिडिओ आहे. त्यासाठी हे भाषण शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. सुरुवात करतोय जबरदस्त भाषणाला. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर पाहुणे, उपस्थित कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आज आपण एका थोर व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. ते म्हणजे माथाडी कामगारांचं आराध्य दैवत, मराठा क्रांती सूर्य स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटील हे नाव घेतलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो संघर्षाचा प्रवास. माथाडी, हमाल, कामगार, उपेक्षित आणि शोषित घटकांच्या न्याय हक्कासाठी आयुष्य वेचणारा एक खरा क्रांती सूर्य. कामगारांना समाजात सन्मानानं जगता यावं, त्यांना रोजगार, संरक्षण आणि सामाजिक हक्क मिळावेत या दृष्टीनं त्यांनी आयुष्यभर चळवळ उभी केली. त्यांच्यासाठी चंदनाप्रमाणे स्वतःचा देह झिजवला. त्यांच्या अथक परिश्रमातूनच माथाडी कामगार कायदा अस्तित्वात आला. आज हजारो माथाडी कामगार कुटुंबांना स्थैर्य, सुरक्षितता आणि हक्क मिळाले. अण्णासाहेब काय म्हणायचे? माथाडी कामगार केवळ मजूर नाहीत, तर ते समाजाचा महत्वाचा कणा आहे. आणि या विचारातूनच त्यांनी संघर्षाला दिशा दिली. अण्णासाहेब पाटील हे फक्त कामगार नेते नव्हते, तर ते खरे लोकनेते होते. त्यांची वाणी, त्यांचा करारी स्वभाव आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी जिद्द यामुळे ते लाखोंच्या हृदयात आजही जिवंत आणि अजरामर आहेत. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचा केवळ गौरव करण्यासाठी नाही, तर मित्रांनो, त्यांच्या विचारांचा, त्यागाचा आणि संघर्षाचा वारसा पुढे नेण्याची शपथ घ्यावी, हीच खऱ्या अर्थानं जयंती ठरेल. माथाडी कामगार, शेतकरी, कष्टकरी, गरीब आणि वंचित घटक यांच्यासाठी लढण्याची प्रेरणा घेणं हेच त्यांना खरी आदरांजली ठरेल. चला तर मग हातात हात घालून माथाडी कामगारांचे हक्क जपण्याची, समाजातील दुर्बल घटकांसाठी उभे राहण्याची आणि अण्णासाहेब पाटील यांच्या कार्याचा मार्गदर्शन म्हणून स्वीकारण्याची प्रतिज्ञा आजच्या या मंगलदिनी आपण सर्वांनी करूया. अमर रहे, अमर रहे, अण्णासाहेब पाटील अमर रहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.